आता वळूयात पुढच्या बातमीकडे. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मराठा आंदोलक मनोज जरांगे आज पुण्याच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर झाले. याचवेळी कोर्टानं तडजोडीचा प्रस्ताव मांडलाय. तर या प्रस्तावावर चर्चा करून दोन्ही पक्षांनी पुढच्या तारखेला म्हणणं मांडायला सांगितलंय. या प्रकरणाची पुढची सुनावणी ही चोवीस सप्टेंबर रोजी होणार आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्या नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे पाटील यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहीर यांच्या विरोधात फसवणूक आणि अपहार केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मराठा आंदोलक मनोज जरांगे आज पुण्याच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर झाले. याचवेळी कोर्टानं तडजोडीचा प्रस्ताव मांडलाय. तर या प्रस्तावावर चर्चा करून दोन्ही पक्षांनी पुढच्या तारखेला म्हणणं मांडायला सांगितलंय. या प्रकरणाची पुढची सुनावणी ही चोवीस सप्टेंबर रोजी होणार आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्या नाटकांचे प्रयोग आयोजित करून त्याचे पैसे न दिल्याप्रकरणी जरांगे पाटील यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहीर यांच्या विरोधात फसवणूक आणि अपहार केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.